राम राम.
राम राम. काय रे, कुठे गेला होता?
हे झालं का नाही आपलं काम?
झालं ना. शेवट आहे ना, 6 कोटी रुपये म्हणत होता.
6 कोट?
डायरेक्ट 5 कोटी रुपये दिले त्याला.
एवढे कमून?
मग काही गोष्टी सोडून द्यावं लागत, त्या धारा उठावं लागत, हागाला बसलं तरी मागं पुढं व्हावं लागत भाऊ. लय अवघड आहे. जमिनीची व्यवहार राहते आपली. हा.
5 कोटचं काय केलं मग?
हा, 5 कोटी दिले ना मग त्याला. 6 कोटी म्हणत होता, डायरेक्ट 5 कोटी रुपये देऊन टाकले. पण एक काम कर ना.
हा.
तुला थार येते का?
कमून रे?
तू काय करीत जाय, इथं दुधाचं बघत जाय गावातल्या गावात. मी आहे ना डायरेक्ट इकडचं बघतो, फॉर्च्युनर घेतो, डायरेक्ट बाहेरचं बघतो.
फॉर्च्युनर?
हा, अरे मी आहे ना डायरेक्ट 1,500-2,000 म्हशी घेतलेल्या डायरेक्ट आपण. हा.
कुठून?
डायरेक्ट, पण आपल्याला त्याला साठी गुजरातला जावं लागेल.
जाऊन मग.
हा, पण एक काम केलेलं, जिथं म्हशी जर आल्या खाली उतरा टायमाला, गाडीवाल्याला भाडं देऊ नको.
हा. कमून ते?
कारण की ना आपल्याला भाडं परवडत नव्हतं ना, म्हणून डायरेक्ट ट्रक विकत घेतलेला आहे आपण.
हा. ट्रक घेतलं काय आता?
हा.
एवढं कमवून घेतलं?
आणि हा बघ, दूध घालायला याच्या त्याच्या दारात जायचं नाही.
कमून?
डायरेक्ट पाईपलाईन केलेली शेवगापासून तर मुंबईपर्यंत.
पाईपलाईन?
हा, डायरेक्ट इकडून ओतून द्यायचं ज्याला जसं लागेल तसं.
अरे इथं पाणी नीट येत नाही. पाईपलाईन करून टाकली.
अरे आपलं लय भात खतरनाक आहे. आपण हे का आत्ताचा नाही विचार करू राहिलो, इथून पुढे 150 वर्षाचा विचार करू राहिलो.
हा.
अरे तुला थार येते ना पण?
येते ना मग.
तू थार घेतो, मला फॉर्च्युनर ठेवतो. तू गावातल्या गावात बघत जाय, आपण बाहेरच बघ.
चालेल
हो.
चालेल ना.
आणि हा, जाऊ का मी?
कुठं चालला आता?
आणि पुढचे काम आहे ना मला, तू इथं बसून राह. बघून मी काम आलो तुला सांगून देतो.
बरं बरं.
हो.
हा.
जाऊ का? इथंच राह तू.
ए, काय रे?
काय रे?
काय आलं? धक्का काऊन देऊ राहिला?
अरे पेट्रोल संपलं ना.
पेट्रोल संपलं?
हा.
अरे मग टाक ना पेट्रोल.
50 आहे गोष्टी.
नाही राव, 50 नव्हते.
नाही, जाऊन दे मग.
असं दिलं असतं तुला मी.
बरं जाऊन दे, जातो मी मग.
हा.
बरं का, बघ तेवढं मग तू. हो.